नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा झालेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पिक विमा हा फळपीक विम्याचा जमा करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पिक विमा आणि किती शेतकऱ्यांना वितरित केलेला आहे त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री फळपीक विमा योजना 2024 आणि 25 अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील 53,330 पीक विमाधारक शेतकऱ्यांना जवळपास 420 72 19 049 कोटीची नुकसान भरपाई थेट बँक खात्यात हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याप्रमाणे जमासुद्धा करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती स्क्रीनशॉट पाहू शकता. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले असल्याचे शेतकऱ्यांना हे मॅसेज आलेले आहेत. स्क्रीनवरती आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी 18 ऑक्टोंबर, त्याच्यानंतर 19 ऑक्टोंबर, 18 ऑक्टोंबर, त्याच्यानंतर 20 ऑक्टोंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने हे पैसे वितरित करण्यात आलेले आहेत, जमा करण्यात आलेले आहेत. याच्यामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत मिळालेली आहे. तर अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.